वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू असल्याने धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे जलाशय परिचलन योजनेनुसार धरणाची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी विसर्ग वाढवण्याचा निर्णय वारणा धरण प्रशासनाने घेतला आहे, अशी माहिती आज मंगळवार दिनांक आठ जुलै सायंकाळी चार वाजता देण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार उद्या दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता वक्रद्वाराद्वारे सुरू असलेला दोन हजार आठशे सत्तर क्युसेक विसर्ग वाढवून तो पाच हजार चारशे वीस क्युसेक केला जाणार आहे. याशिवाय विद्युतगृहातून सुरू असलेला सोळाशे तीस क्युसेक विसर्ग कायम ठेवण्यात येणार असून एकूण सात हजार पन्नास क्युसेक पाणी वारणा नदीपात्रात सोडले जाणार आहे. धरण परिसरात अजूनही पावसाचा जोर कायम असल्याने येत्या काही तासात तो वाढल्यास विसर्गात वाढ किंवा कपात करण्यात येईल, अशी माहिती वारणा धरण प्रशासनाने दिली आहे. या विसर्गामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने शाहूवाडी तालुक्यातील वारणा नदीकाठच्या गावांसह इतर नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.